नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. अ, गेल्या रामनवमीला तळोजे मजकूर या ठिकाणचं जे अतिप्राचीन शिवमंदिर आहे त्याचा जीर्णोद्धाराचा संकल्प करण्यात आला होता आणि केवळ दहा महिने या ठिकाणी झालेले आहेत. आज या संपूर्ण मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम पूर्ण झालेलं आहे. यावर्षी तळोजे मजकूरमध्ये अ, हा जो शिवरात्रीचा महाशिवरात्रीचा सोहळा होणार आहे, या जीर्णोद्धाराच्या पार्श्वभूमीवर चार दिवसाचा अतिशय देखणा भव्य दिव्य असा सोहळा होणार आहे. अ, आमच्या गावचे सर्वांना परिचित असणारे बबनदादा पाटील यांच्या संपूर्ण पुढाकाराने, मार्गदर्शनाने या मंदिराचं अ, जो जीर्णोद्धार करण्याचा संकल्प करण्यात आला होता. आणि मला तर, तर मला तर वाटतं फक्त फक्त एक महिना जेव्हा ते आजारी होते त्या कालावधीमध्ये ते आले नसतील, नाहीतर दररोज सकाळी त्यांचं रुटीन आहे की न चुकता पहिला अगोदर मंदिराच्या कामासाठी अ, यायचं, काम कसं चालू आहे किंवा मार्गदर्शन करायचं आणि त्याच्यानंतर पुढील कामे, असा सर्व असा सर्व अ, सं-, त्यांचा नित्यक्रम होता. आज त्यांच्याच पुढाकाराने या संपूर्ण मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ आनंदी आहेत आणि याच पार्श्वभूमीवर अतिशय देखणा सोहळा अ, यावर्षी महाशिवरात्रीचा होणार आहे. दादांकडनं जाणून घेऊया की कशा रीतीनं मंदिराचं काम पूर्ण झालं आणि आता हा सोहळा जो होणार आहे तो कसा होणार आहे, कसले कार्यक्रम असणार आहे, काय नियोजन आहे थोडक्यात. दादा स्वागत आहे. अ, सुरुवातीला मी ग्रामस्थांच्या वतीनं आपले सर्व, अ, आपले मुद्दामच आभार मानेल की हे काम आपण हाती घेतलं आणि ते पूर्णत्वास देखील आलेलं आहे. आता हा जो, अ, महाशिवरात्रीचा सोहळा होणार आहे त्याविषयी सांगा, मंदिराचं काम कसं पूर्ण झालं त्याविषयी थोडक्यात सांगा.
अति प्राचीन हा सिद्धेश्वर मंदिर होता आणि मंदिर जीर्ण झाल्यामुळे सर्व भाविकांना असं वाटत होतं का हा मंदिर आता नवीन बांधला गेला पाहिजे. तर सर्वप्रथम गावाच्या बैठका घेऊन हे बनवण्याचं ठरलं, पण काय ना काय थोडंसं येऊन पाच वर्ष ती रखडलं.
रखडलं होतं काम. हम्म.
शेवटी मी महाशिवरात्रीच्या दिवशी निर्णय घेतला का कोणाचा ऐकायचं नाही, फक्त देवाचा ऐकायचं.
बरोबर.
देवाच्या मा-, मनात आलं आणि मला सांगितलं तू आता सुरुवात कर.
कर.
आणि सर्वांच्या साहाय्याने सहकार्याने जेवढे आजूबाजूला माझ्या मंडळी बसलेले आहेत मंदिराला सुरुवात केली. राजे विशेष म्हणजे असं आहे, प्राचीन काळाचं हे मंदिर आणि हे मंदिर तोडताना आणि बांधताना माझ्या मनात भीती होती का स्वयंभू मूर्ती तशाच ठेवून हा मंदिर तोडायचा आहे. त्यावेळेला अनेक वेळा विचार केला कसं तोडायचं, काय करायचं. तोडणारा माणूस आणला, त्याला मंदिर दाखवलं गेलं. कारण आपण बघितलं असतील प्राचीन काळाच्या दहा दहा फुटाच्या दगड एक सारखी त्या सुरुवात केली खोदायला तर त्यामध्ये निघत होत्या आणि त्याची भीती वाटत होती का काय होतो आणखी काय आहे काय, हा थोडंसं मनाला लोकांनाही वाटत होतं.
हो हो. तेव्हा निघत होती ती. हो. मग संभ्रम होता, भीती होती.
मागे एक प्रकार झाला होता, लोक घाबरले होते, मागे बाजूला मंदिरांच्या धूर निघाला होता, लोकांचं एक वेगळं हे दिलं होतं.
पाहण्याचा दृष्टिकोन झाला होता.
काही लोकांचं म्हणणं हे मग पाडूच नाही असं सर्व होतं.
हा
पण हे सर्व करत असताना ही आम्ही सुरुवात केली आणि सुरुवात करत असताना जे सी बी आत फिरवत असताना जे सी बी मध्ये शंकर भगवान, पार्वती आणि पिंडी ही एक मोठा दगड म्हणजे कोरलेला निघाला.
हा. आणि काय हो, एक बरोबर बरोबर बाजूला ठेवलेला आहे.
ते तेव्हा तो दगड आम्ही आता ठेवलेला, तो आता मंदिरासमोर मी लावणार आहे.
ओके ओके
तर यामुळे आणखी उत्साह वाटला, देव आपल्या खरोखर बरोबर आहे.
सोबत आहे,
त्यांनी त्याचा आपला आत लपलेला आणि त्यांनी त्याचं दर्शन दिलं आणि शंकर पार्वतीचं दर्शन झालं, आणखी स्फूर्ती आली आणि कामाचा स्पीड वाढवला.
साक्षात्कार झालेला.
आज जे झालं, मला सर्व लोक विचारतात एवढ्या लवकर मंदिर कसे झालं. पहिला माझे दोन तीन मोठे बिल्डर आहेत, अरंतवाला, मनीष भतीजा, दादा तेरे हाथ में कुछ जादू है क्या? मला माझ्या हातात काहीच जादू नाही.
<laughs>
अरे इतना बड़ा कॉलेज तेरह महीना में तू बनाया, हाँ, और मंदिर भी बनाया. अरे हा मन कुठलंही काम करायला राजे, जसं तुम्ही सांगितलं सकाळी येतो मी, संध्याकाळी नऊ नऊ वाजेपर्यंत पण इथे थांबलेला आहे.
थांबलेला आहे,
एकदा काम हातात घेतल्यावर ते पूर्ण करल्याशिवाय मला बालासाहेबांची शिकवण,
चैन चैन पडत नाही काय
हे काम हातात घेतलं तर ते पूर्ण करायचं ना, तर दहा वेळा विचार कर हे माझ्यात काम होईल की नाही.
का
म्हणून मी सांगलं या मंदिराचा मी टायमिंग या दिवसात एवढा झाला पाहिजे.
बरोबर.
या यांना मी सांगतो एवढं ना झालं तर हे बबन काका माझ्या नावान बोंबलाचा, अरे कामगार लवकर गेले, म्हणजे सर्वांचा लक्ष होता म्हणून ही वास्तू उभी राहिली आणि ती पण योग्य वेळी महाशिवरात्र.
उभी राहिलेली आहे. वा, शिवरात्रीच्या अगोदरच
आणि जर मला देवाने आजारी पाडला नसता, त्यांच्या मनात होता मला आजारी पाडला ना, तर दोन महिन्यापूर्वीच हा मंदिर झाला असता, मग त्याला काय महत्व नव्हतं.
नव्हतं
देवाच्या मनात होतं महाशिवरात्री बोलला होतो तू, महाशिवरात्रीलाच हा मंदिर तुझ्या हस्ते पूर्ण होईल आणि ते देवाने ते काम करून घेतलेलं आहे.
टायमिंग वर करून घेतलेलं आहे.
मंदिर राजे बबन पाटील बांधत नाही, मंदिर आपण सगळे बांधतो, एकाने काही करून होत नाही.
गाव करेल तो राव करणार नाही, पण त्याचा कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि तो मी पुढाकार घेतला आणि आज ते काम पूर्णपणे झालेलं आहे.
घ्यावं. ला-
लोकांना वाटत होतं योग का मंदिराचं काम झाल्यानंतर मठाचं काम बबनदादाने हातात घ्यावं. तिथंही असं सांगत होते का हे होऊ शकत नाही, शक्यच नाही.
हो. बरोबर. मग
म्हणजे शक्य करावा लागतो, मनाच्या मनात पाहिजे ते.
मग ते पण पूर्ण होत आता.
जे मनात हो असलं का हे करायचं आहे तर ते होऊ शकतो. इथे मंडळी बसलेली माझ्या बरोबर, या कसला होणार तो मठ, तो असा करतो तसा करतो तसा होणार नाही. वेळ लागला राजे, मला चार पाच बैठका घ्यायला लागल्या, त्यांच्या घ्यायला लागल्या, त्यांच्या घ्यायला लागलं. आणि आत्मविश्वास दांडगा असेल राजे तर सगळं होतो. आणि म-, सगळे लोक बोलत होते मठाचं काम होणार नाही, पण मला वाटत होतं मी ते करू शकेल.
वा, क्या बात आहे. पण करू शकेल.
मग परवा आम्ही सुरुवात केली.
हा.
पहिल्या समोरची लेवल करतो, सप्ताह तो होते, तो हा खडा हात उचलून देत नव्हता.
वा. यंदा. हो.
तो स्वतः त्याचा मुलगा, काय त्याचं नाव, जग्गू शेठ, स्वतः उभा होता.
हम्म. हं, हं. आणि ते काम झाले.
अ, ते काम आता लेवल झाले, आता रोलर फिरत असेल का म्हणजे झालं का मठाच्याही कामाला सुरुवात होणारच.
सुरुवात.
ज्ञान मंदिर, शाळा, शंकर मंदिर आणि मठ, मठ म्हणजे कल्याण डोंबिवली ठाणा रायगडवाल्यांचं ते श्रद्धास्थान आहे.
मठाचं काम. श्रद्धास्थान आहे.
या तीन गोष्टी गावासाठी मी नक्की करेन.
होतील.
तलावाचं शुभकरण,
हं, तलावाचं सुशोभीकरण.
त्या पोरं इथं आल्यावर इथून रस्ता द्यावा यांच्यातनं घेऊ आणि होडी बिडी ठेवून पोरांना फिरायला भेटलं पाहिजे, असं काहीतरी एक वेगळं.
हं, हं. क्या बात आहे. <laughs>
आता हे तीन मंदिरांचा कलर केल्यावर तुम्हाला चित्र वेगळं वाटलं की नाही?
एकच हा, बरोबर आहे. अगदी शोभा आली त्याला.
हा. आणि इथे जिल्ह्यातले हजारो लोक दशकार्यविधीसाठी येतात.
बरोबर बरोबर.
दशकार्यविधीसाठी आल्यानंतर त्यांची जी गैरसोय होतो तो महापालिकेच्या आयुक्तांना फोन केला, त्यांनी ते मंजूर केले.
होत आहे.
काल काम सुरू करायला येणार होते, पण यावेळी कोणीतरी सांगलं इथं नको, इथं नको, तिथे नको, नाहीतर महाशिवरात्रीच्या आत ते, ते काम सुरू होईल.
ते ते काम सुरू झालं असतं.
ज्या गोष्टी आलेल्या आहेत, आता विषय हा मंडप मला लोकांनी सांगितलं का महापालिका बांधणार आहे.
हा. बरोबर.
मी महापालिकाला विचारलं तर बोलता आम्ही काय हा मंडप बांधणार नाही.
नाही.
त्यासाठी मी आता मंदिर झालं, पैसे संपले, आता तिकडे पण बांधायचं आहे.
हा, हा.
मग मी खासदारांना फोन केला, आपण ज्यांना मतं देतो काही पैसे घेऊन देतात, आपण ज्यांना मतं देतो त्या खासदारांना सांगितलं मला मंडपाला पैसे पाहिजे.
हा. <laughs> बरोबर आहे.
त्यांनी दहा लाख रुपये बारणे साहेबांनी मंजूर केले.
मंजूर केलेलं आहे.
त्या बारणे साहेबांचं पनवेल महापालिका आयुक्तांचं जे बाथरूम आपल्याला लागले केलं त्यांना मी धन्यवाद देतो.
बनवा
असे पुढे गेल्यावर अनेक लोक सहकार्य करायला तयार असतं.
अनेक काम तयार आहे.
आणि बबन पाटील म्हणणार, सागर राजे तुम्ही पण तुम्ही पण रोज इथे फेरे मारायचे, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली.
<laughs> हा.
पैसे हा भाग वेगळा, पैशाशिवाय तर मग चालतच नाही, माणसं उचलत नाही.
चालत नाही, परंतु ते उभे करायला सुद्धा ताकद लागते.
इथे जो कॉन्ट्रॅक्टर आला, जसा माझ्या कॉलेजला मी एवढा मोठा कॉलेज बनवला, जो कामगार आला खोदाईपासून बांधकामापर्यंत, प्लास्टर स्लॅब टाकेपर्यंत, इलेक्ट्रिशियन कोणी पळाला नाही.
पळणार नाही.
कारण तो पळाला का सात दिवसाचा आठ दिवसाचा गॅप दुसरा माणूस आणून शिकवायला लागतो. इथे तीनच माणसाने काम केलं, हा कंटिन्यू.
आणि ते कंटिन्यू काम केलं,
एकाने मंदिर बनवलं, एकाने स्लॅब टाकलं, जे एकाने कलर केलं, म्हणजे जे जे एक माणूस पळाला नाही, म्हणून हे काम लव पूर्ण झालेलं आहे.
हे सुशोभीकरण लादी वगैरे नाही, पूर्ण झालेलं आहे. बरं नाही, मला काय सांगा, आता चार दिवसाचा सोहळा होणार आहे, कधीपासून सुरू होईल सोहळा हा आणि किती तारखेपर्यंत चालू राहील आता?
हा कार्यक्रम चार दिवसाचा सागरजी होणार आहे. त्या हा त्या उद्यापासूनच सुरुवात होणार आहे.
उद्या म्हणजे उद्या.
त्यामध्ये कीर्तन, तीन कीर्तनं ठेवलेली आहेत, भजनं आहेत.
हो,
एक महत्त्वाचा वारकरी भजन आम्ही ठेवलेलं आहे, तो आपल्या लोकांनी कधी बघितलेलं नाही. आणि दोन दिवस महाप्रसाद ठेवलेला आहे.
ओके,
उद्या खिचडी आहे, दोन दिवस खिचडी लोक एकादशी असल्यामुळे
दोन दिवस उद्या एकादशी आहे, बरोबर. हा, आणि शिवरात्री, महाशिवरात्रीला एक उपवास असतो.
हा अशा दोन दिवस हे ठेवलेलं आहे, ते नाश्ता फराळ.
बस ओके. उद्या सुरुवात कशी होईल कार्यक्रमाला, म्हणजे भटजीच्या
उद्या ब्राह्मण किती पाच ब्राह्मण येतात का सात ब्राह्मण येतात, त्याचे आता तो आला होता, माझी भेट झाली नाही. त्यांच्या ते या वास्तू ज्या होत्या महादेवाची पिंड आणि पार्वती माता, त्याच्यावर आपण हे केलेलं आहे, लेप दिलेला, वज्रलेप केलेला आहे.
पूजन करतील. हम्म. वज्रलेप केलेलं आहे, वज्र
त्यामुळे भटजींचं म्हणणं आहे त्यांना प्राण सोडणं हा हे त्यांना करायचं आहे.
परत परत एकदा
तो संपूर्ण दिवस उद्याचा भटजींसाठी पूजा सगळ्या चाललेलं आहे.
पूजा चालेल, पूजा चालेल उद्या.
त्यामध्ये ज्या काय महिला येतील, आपण आव्हान केलं गावामध्ये, कोणाला बसायला बसायचा असेल जोडप्यानी, ज्या नवऱ्याला बायकोला घेऊन बायकोला त्यावेळी इथे बसायचं आहे.
हा हा, त्यांनी बसा जोडप्यांनी बसायचं.
आणि दिवसभर त्यांचा कार्यक्रम झाला का पंचवीस तारखेला परवा
ओके, परवा म्हणजे हा
कलशरोहणचा कार्यक्रम होणार आहे.
ओके.
कलशरोहण, मोठा घंटा आपण आणलाय, नंदी नवीन आणलेला आहे.
बरोबर.
यांची मिरवणूक झाल्यानंतर ते काम हा.
तिथे म्हणजे प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे.
आणि या कार्यक्रमात सोहळ्यासाठी
कळस बसवणार. हा.
सर्व राजकीय पक्षांना आमंत्रण दिलेलं आहे.
राजकीय. ओके.
जे आजूबाजूचे जे साधू संत आहेत पंचक्रोशीतले, या सर्वांनाही बोलवलंय. आणि आपले महाराज
यशवंत महाराज. यशवंत महाराज.
यशवंत महाराजांच्या हस्ते हे पूजन होणार आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते.
हा. कळस. ओके. ओके. बरं.
त्यानंतर मग कलश रोहन केला जाईल आणि मग मंदिर दर्शनाला सुरुवात होईल.
सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर आपले गावचेच
हा.
महाराज लालचंद महाराज यांचा स्थापनेचा कीर्तन होईल.
लालचंद महाराज. वा.
त्या म्हणजे त्यांना माहिती आहे हे मंदिर त्या गावचे असल्यावर दुसऱ्या कीर्तनाला देऊन आपण चिठ्ठीवर लिहून देऊन सांगणार, ते त्यांना ते माहीत होते.
बरोबर. नाही,
त्यांचा कीर्तन महाशिवरात्रीला होता.
पण त्या अगोदर घेतलं.
कदाचित लालचंद महाराजांना राग आलेला असेल, दादानी माझा महाशिवरात्रीचा कीर्तन पहिल्या दिवशी ठेवला, कारण त्यांना माहिती आहे. मी त्यांना फोन केला, लालचंद महाराज तुमचा कार्यक्रम आम्ही बदलतो, महाशिवरात्रीचा येतो त्या दिवशी ठेवला.
ओके.
त्यानंतर वारकऱ्यांचा जोड भजन होईल.
भजन आहे.
त्यानंतर कैवारी पाटीलनी सुसज्ज असं
चांगले भजनी कलावंतांना बोलवले आहे.
बोलवलेलं आहे.
व आदिनाथ म्हणजे सटले गुरुजी आहेत आणि महेश कंटे आहेत त्या दिवशी त्यांचं भजन रात्री
मग हा, हे त्या दिवशी हे चांगले गायक इथे लोकांना त्यांची सेवा देणार आहेत. सव्वीस तारखेला महाशिवरात्र ठरल्याप्रमाणे राजे मी अजिबात त्यात हस्तक्षेप केला नाही.
ठरल्याप्रमाणे. बरोबर. बरोबर.
जे गाववाले जे कार कार्यक्रम करतात तो तसा कार्यक्रम दिवसभर राहणार आहे.
परंपरेने जे कार्यक्रम चालायचे आहे. ओके.
दुसऱ्या दिवशी काळ्याचा कीर्तन आहे.
ओके.
त्यामध्ये आपल्या महिलांचा आग्रह होता का आम्ही जेवण देतो, हे करतो. मी सांगितलं या वेळेला कुणी आग्रह करू नका, हात जोडून सगळ्यांना विनंती, सर्वांचा हा कार्यक्रम आहे, एकाचा कोणाचा नको.
बरोबर. बरोबर.
आपण या सगळ्यांनी या कार्यक्रमा करूया.
मिळून हा कार्यक्रम करूया.
पुढचा कार्यक्रम कसा करायचा तो आपण नंतर ठरवू.
ते वेगळा ठरवू.
आणि मी हेही सांगितले राजे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत महाशिवरात्रीच्या खर्चाची तुम्ही चिंता करायची नाही.
चिंता करायची नाही.
अशा पद्धतीने हा कार्यक्रम होणार.
चार दिवसाचा होणार आहे.
चार दिवसाचा कार्यक्रम आहे. अनेक मान्यवरांना आम्ही विनंती केलेली आहे, निमंत्रण पत्रिका दिलेली आहे. परत आपल्या माध्यमातून हात जोडून सर्वांना ज्यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे किंवा कोणाला आमंत्रण मिळालं नसेल त्याने राग न म्हणता या महादेवाच्या कार्यक्रमामध्ये आपण भाग घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवी अशी मी विनंती करीत आहे.
या पोचलंच नसेल तरी पण हं. चालेल. तर ग्रामस्थांना काय विनंती कराल? ग्रामस्थ अर्थात आहे.
ग्रामस्थांनी आतापर्यंत ज्या साथीने राहिलेले आहेत म्हणून हा मंदिर झाला.
हं. ओके हं. हम्म, हा.
हा, असं सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने राहा. एकजुटीने राहिल्यानंतर काय होतं ते आपल्याला हे समोर उदाहरण आहे.
वा.
हा, तर गावकरी नेहमी दरवर्षी काम करतात. या वर्षी ते तरुण पोरं आहेत, काम करतील आणि आपण आहोत दोघे मार्गदर्शन करायला त्यांना.
ते सगळं. हं. तर अशा रीतीने अ, आमच्या बबनदादांच्या पुढाकाराने या शिवमंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे. राहिलेलं मठाचं काम असेल, तलावाचं काम असेल, इतर अनेक कामं त्यांच्या डोक्यामध्ये आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बाबा मला आता या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन ते देखील काम पूर्ण करायचं आहे. आणि किती झालं तरी हा गावचा सोहळा आहे, म्हणजे सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी आमंत्रण केलेलंच आहे, तरी देखील एक ग्रामस्थ म्हणून आम्ही देखील आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रण करतो. आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवायची आहे. ग्रामस्थांनी अ, खऱ्या अर्थानं हा मंदिर खूप वर्षानं आपल्याला व्हावे अशी इच्छा होती. आपण देखील अतिशय आगळ्या वेगळ्या उत्साहाने हा संपूर्ण सोहळा साजरा करायचा आहे आणि या अ, यामध्ये सामील व्हायचं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पाटील सह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजे मजकूर. धन्यवाद.